नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं तुम्हा आम्हांच्या लाडक्या अशा आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यात मे महिन्याचा पहिला आठवडा उन्हा उन्हाच्या तडाख्यानं जीव नागरिकांचा जीव कासावीस होत होता. घा थोडंही रस्त्यावरनं फिरलं की अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. त्यामुळं आता पूर्ण महिना कसा जाणार अशा विवंचनेत असणारा धा धाराशिव जिल्ह्यातील नागरिक तेरा मे नंतर मात्र पाऊस जो अव अवकाळी किंवा वळवाचा पाऊस जो म्हणतात, जो त्यानं सुरुवात केली जिल्ह्यात बरसायला, तो अगदी कालपर्यंत पण बरसतच आहे आणि हा महिना अखेर जाईपर्यंत तो बरसतच राहील असं एकंदरीत वातावरण आहे. आणि त्यामुळं आल्हाददायक असं वातावरण तयार झालं ही नक्कीच. मात्र हे अवकाळी पाऊस असा काही पडतोय की त्यामुळं पूर्ण दा जिल्ह्याचीच नव्हे तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी या पावसानं दानादान उडवली आहे. मान्सून <clears throat> तब्बल छत्तीस वर्षानंतर जूनच्या ऐवजी मे महिन्यातच त्याचं महाराष्ट्रात आगमन झालं आहे. दोन तीन दिवसापूर्वी तो कोकणात दाखल झाला, त्यानंतर दुसऱ्याच दिवशी मुंबईत त्यानं प्रवेश केला आणि मुंबईत दोन दिवस त्यानं झोडपून काढली आणि त्यामुळं मुंबईत पण अगदी नागरिकांचा जीव मेटाकुटीला त्यानं आणला. कारण का ते नै निसर्गानं निर्माण केलेलं नाही. पाऊस तर येतच असतो, मात्र माणसानं जे स्वतःसाठी स्वतः अडचणी निर्माण करून ठेवतं त्या वेळ काळ बघून तो दूर करण्याचा प्रयत्न करत नाही आणि म्हणून त्याचा त्रास तो मानवाला होत असतो आणि असंच सर्वत्र दिसत आहे. त्यामुळं पावसामुळं दानादान उडाल्याची चर्चा आपण करत राहतो, पण पाऊस त्याची त्याची भूमिका बजावत असतो. तो येतो, तुम्हाला पाणी घेऊन येतो, तुमच्या शे शेती भाती फुलवण्याचं काम तो करतो आणि तुम्हाला वर्षभर पिण्यासाठी पाण्याची उपलब्धता पण करून तो देत असतो. मात्र तरी तो आला की त्याच्यामुळं पूर आला, त्याच्यामुळं अमुक गल्लीत पाणी घुसलं, घरात पाणी घुसलं, असे चर्चा मानव करतच असतो. कारण मानव हा कायम म्हणजे क कशातच सुख मानणारा प्राणी नाही, हे तेवढंच खरं. त्यामुळं तो कधी निसर्गाला दोष देईल, कधी दुसऱ्या मानवाला दोष देईल आणि आपलं दिव जीवन कंटत राहील असंच दिसतंय. धाराशिव जिल्ह्यात जी काही महसूल मंडळ आहे त्यातील जवळपास <clears throat> एकोणीसच्या आसपास महसूल मंडळात अतिवृष्टीचा पाऊस झालेला आहे. जिल्ह्यात <clears throat> जे आठ तालुके आहेत त्यातील तीन तालुक्यात पासष्ट ते सत्तर टक्के पाऊ सत्तर मिलीमीटर पाऊस पडलेला आहे, तर उर्वरित पाच तालुक्यात तो सेहेचाळीस ते एकावन्न टक्के दरम्यान मिलीमीटर दरम्यान पडलेला आहे. एकंदरीत जी जिल्ह्याच्या पावसाची सरासरी आहे त्या सरासरीपैकी तेरा तारखेपासून ते परवा पंचवीस मेपर्यंत ह्या बारा बारा तेरा दिवसात जवळपास दोनशे तीस मिलीमीटर पाऊस जिल्ह्यात पडल्याची नोंद झाली आहे. यावरून एकंदरीत जिल्ह्याच्या सरासरीच्या पंचवीस ते तीस टक्के पाऊस बारा तेरा दिवसातच पडल्याचं दिस आकडेवारी म्हणून दिसून येत आहे. आताही पुढं पाऊस चालूच राहील. इकडं धाराशिव जिल्ह्याच्या शेजारी असणाऱ्या लातूर, सोलापूर, अहमदनगर या जिल्ह्यातही अनेक ठिकाणी ढगफुटी होऊन तुफान असा पाऊस पडलेला आहे. त्यामुळं नदी, नाले, ओढे ओसंडून भरून वाहत आहेत आणि त्यात पूरसदृश्य परिस्थितीही अनेक ठिकाणी आली आहे. कधी नव्हे तो रा बालाघाटाच्या डोंगरदऱ्यात रामलिंग मंदिराच्या पाठीशी असणारा रामलिंगचा धबधबा परवा कालपासूनच प्रवाहित झाला आहे आणि आता लोक म्हणजे पर्यटक, भाविक लव लागली सुट्टी पाहून किंवा आपला सवडीचा वेळ काढून रामलिंगचा धबधबा पाहायला जाणार हे निश्चितच आहे. असो.
दहावीचा निकाल लागल्यानंतर अकरावीला प्रवेश घेण्यासाठी पालक आणि विद्यार्थी यांचे प्रयत्न सुरू आहेत. महाराष्ट्र शासनानं सर्वच प्रश प्रवेश ऑनलाईन करण्याची निर्णय जाहीर केला, पण त्याची अंमलबजावणी कशी होणार याकडे दुर्लक्ष केलं आहे. त्यामुळं आजही अकरावी प्रवेशासाठी ऑनलाईन अर्ज भरणं विद्यार्थ्यांना शक्य झालं नाही, कारण ते जे पोर्टल आहे तेच काम करण्याचं झालं आहे. त्या पोर्टलवर प्र अकरावी प्रवेशाचं काही दिसत नाही, मात्र दहावी आणि बारावीनंतर करिअरच्या नवीन वाटा असं त्यावर दिसतंय असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. कुठलीही नवीन ही क चालू करताना त्या त्याचं ती योग्य चालेल की नाही, काय अडचणी येतील, ज्यांच्यासाठी हे केलं आहे त्यांना ते योग्य तऱ्हेनं हाताळता येईल की नाही, या सर्व बाबी पाहून ती बाब सुरू केली पाहिजे. अकरावीचा ऑनलाईन प्रवेश प पद्धत ही चांगली आहे, मात्र त्यासाठी त्या प्रवेश प्रक्रियेसाठी जे पोर्टल आहे, जे काही वेबसाईट आहे, ती त्या विद्यार्थ्यांची संख्या किती त्या अनुषंगानं तिचं ते हे केलं पाहिजे. आणि आज कालपर्यंत तरी अकरावी प्रवेशाचं पोर्टल किंवा वेबसाईट विद्यार्थ्यांना योग्य अशी साथ देत नव्हती. या दोन तीन दिवसात तरी शासनानं त्याकडे लक्ष द्यावं आणि विद्यार्थ्यांचं होणारी धावपळ, त्यांना येणाऱ्या अडचणी दूर कराव्यात, एवढीच माफक अपेक्षा आहे. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.